सगळ्यांना चांगलं समजणं सोडून दिलंय, कारण लोक जसे तोंडावर दिसतात तसे आतून नसतात. समोरचा आपल्याला काय समजत असतो हे जाणून घेणे फार महत्वाचे असते, नाहीतर आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरचा बुद्धिबळाच्या चाली खेळत जातो. सोबत किती आहे हे महत्वाचं नाही, अडचणीच्या काळात कोण उभा राहतंय हे महत्वाचं आहे. कोण कोणासाठी येत नसतं, स्वतः स्वतःला सावरावं लागतं. जगाचा एक नियम आहे, तुम्ही शंभर गोष्टी लोकांसाठी चांगल्या करा आणि एक गोष्ट चुकीची करा, ते तेच धरून बसतील. कुत्र्याला तीन दिवस जेवण द्या, तो तीन वर्ष तुम्हाला विसरणार नाही. पण तुम्ही एखाद्या माणसाला तीन वर्ष सांभाळा, तो तीन दिवसात तुम्हाला विसरून जाईल. एक वेळ शंभर दुश्मन परवडतील, पण मनात कपट ठेवून वरवर आपलेपणा दाखवणारा जवळचा नको. स्वतःचा वाईट काळ एकट्याने पार केल्यानंतर माणूस आयुष्यात खूप काही शिकतो. त्यानंतर त्याच्या आयुष्यात कोणी असो किंवा नसो, त्याला काहीच फरक पडत नसतो. गर्दीत बसणे मला शक्य नाही, नाती आहेत भरपूर सध्या, सोबत कुणी नाही. आणि सुखात तर सगळे आपलेच दिसतात, गरज होती तेव्हा आपले कोणी दिसले नाही.